नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले channel Indian Mom of Trio's Aparnaमध्ये. तर आता वाजलेला आहे दुपारचं 1:20 झालेले आहे आणि आमची वेळ झालेली आहे चेकआउट करण्याची. सो फायनली आज आम्ही निघणार आहोत सौदी अरेबियाकरिता आणि चेकआउटचा टायमिंग ॲक्च्युली 2 o'clock होता, राईट?
हा, 2 o'clock होता. नाही, 1:30च होता.
ओके.
12 होता.
12 आपण एक्सटेंड केलं, येस.
आपण ना, आम्ही खाली जातो.
ओके.
येताना फक्त की घेऊन येशील तू.
ओके, चालेल.
चल बेटा, माझ्यासोबत या.
तर आम्ही सगळे रेडी तर झालेलो आहोत. मॉर्निंगचा ब्रेकफास्ट जो होता हा ऑलरेडी आमचा इन्क्लूड होता. सो ब्रेकफास्ट वगैरे छान केला आणि त्यानंतर अर्थातच आपण जेव्हाही कुठे जातो ना, कितीही म्हटलं की आपलं बॅग आपण ओपन करणार नाही, पण कराव्या लागल्या, कारण इव्हिनिंगला आम्ही गेलेलो सारंगच्या मित्राकडे. सो त्याचा व्लॉग मी शूट केला नाही कारण आम्हाला निवांत वेळ घालवायचा होता त्यामुळे, आणि खरं तर वेळही नव्हता तेवढा की सगळं काही शूट करावं म्हणून. सो त्यामुळे सगळ्या बॅग्स ओपन झाल्या होत्या. सो त्या पॅक करण्यात म्हणा किंवा काय, असा छानसा वेळ गेला आणि सकाळचा नाश्ता अप्रतिम होता. We can say it is like a brunch. So आम्ही ब्रंच केला आहे आणि याचा आनंद घेत आम्ही छान इथे थोडा वेळ बसलेलो आणि आता मुलांची वगैरे सगळे आंघोळ करून दिली, त्यानंतर फ्रेश केलं आणि ते सगळे खाली गेलेत. इवन लगेजसुद्धा सगळे घेऊन गेले. आम्ही ऑलरेडी त्या गायला बोलवलेलं आणि तो आला आणि सगळं सामान घेऊन गेलाय. सो म्हटलं चला आत्ता आपला व्लॉग स्टार्ट करावा, किंवा कारण नाही तर नेहमी इथे ना पसारा दिसतो आणि ते फार बेकार वाटतं मला म्हणून. तर आता मी निघते आणि आता निघूया आम्ही इथनं एअरपोर्टला. हार्डली इथनं एअरपोर्ट ना फक्त 500 मीटर अंतरावर आहे, अर्धा किलोमीटर. पण तुम्हाला माहिती आहे मुंबई म्हटलं की रश आणि जसं आपण हॉटेलमधनं चेकआउट करतो ना तर बाकीच्या पण प्रोसेसला फार वेळ लागतो, त्यामुळे थोडा आम्ही लवकर निघतोय. फ्लाईट आमची लेट आहे, I think 8 o'clockला आहे. स्टील आम्ही लवकर निघतोय कारण चेकआउटचा जो वेळ आहे हा यांनी 1.5 तासच एक्सटेंड करून दिलेला, त्यामुळे म्हटलं चला निघावं. आणि एअरपोर्टला लाँच वगैरे असतं, सो ते त्याचासुद्धा उपयोग घ्यायचा आहे, सो तो सुद्धा करून घेऊ आणि आता निघू. सो फायनली या वर्षीची ही जी जर्नी आहे भारतातनं सौदी अरेबियात जाण्याची, त्याचा हा शेवटचा दिवस. तर चला निघूया. तर आता आम्ही पोहोचलोय मुंबई एअरपोर्टला आणि सारंग इथे बॅग्स लावतायत. आणि हे बघ काय
मी पण बॅग
घेऊन जा, जा. तर आम्ही आत आलोय आणि इकडे छान असं बसलोय. इकडे बघा मुलं मस्त खात ते ऑरेंज जे आणलंय आम्ही नागपूरवरनं. <laughs> आणि सारंग, ते लॉन्चचा ॲक्सेस कधी मिळणार आपल्याला?
चेकिंग झालं.
चेक इन झालं की I think ते 4 आवर्स आधी ओपन होतं, राईट? ओके. सो अजून आमच्याकडे अर्धा तास आहे, सो त्यामुळे आम्ही इथे बसलोय आणि इथे छान सगळे मुलं आता हे करते. काय?
आई, पण मी माझा बनाना खाते आणि ते दोघं.
ऑरेंज.
थोड्या वेळानंतर माझा संपला की मी पण खाणार.
बघ, तुझा बनाना संपतपर्यंत ऑरेंज संपतील त्यांचे.
<laughs>
तर आता आम्ही इथे आता जस्ट चेक इन करतोय.
आई, जेव्हा पण बॅग ठेवलं आणि ते काकू असे लाटणार ना, मग ते बॅग जाणार.
काकू, हा.
मग ती अशी आत होऊन जाईल.
ओके. अच्छा. बाय करायचं. ओके. सो आता चेक इन करणार आणि आम्ही लॉन्चला जाणार, कारण जोपर्यंत आपण चेक इन करत नाही तोपर्यंत ॲक्सेस मिळत नाही.
आई, आपण एच ला आहे, एच.
हो. चेक इन झाल्यानंतर आमची सवारी निघालेली आहे लॉन्चकडे जायला.
ए, कुठे चालले तुम्ही?
सौदीला असं चाललंय आणि खूप वेळ आहे ना, त्यामुळे मस्त आम्हाला अशी मजा सुद्धा करता येते, नाही तर धावपळ असते नेहमी. सो कुठल्या साईडला जायचं आपल्याला?
त्या बाजूला.
सो फायनली आमचा लाऊंज एक्सेस मिळालेला आहे, लॉयल्टी लाऊंज. आणि इथे मुलं बघा किती एक्सायटेड आहे.
आपण कुठे चाललो? आपण एअर इंडिया एरोप्लेनमध्ये चाललो.
हे हां.
मग टॅक्सीने चाललो, मग सौदी.
अच्छा, असं आहे. चला, सगळे माहिती असते याला.
कुठे चाललोय? बघू मग. हे साईड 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 बाबा, साईड. मला तरी दाबायचं.
तर आता लाऊंजमध्ये मस्त असा आम्हाला नाश्ता मिळाला. त्यात तुम्ही बघू शकता किती व्हेरायटी आहे ते. सो हे सगळं खात आम्ही इथे बसलेलो आहोत. इरानिया, श्रियान, सारंग, आम्ही सगळे. आणि हे सगळं खाऊन झाल्यानंतर मग आम्ही निघू आमच्या पुढच्या प्रवासाला. तर लॉन्चवर छान असा नाश्ता केला आणि 2 तास जवळजवळ आम्ही तिथे थांबलो. त्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत गेट नंबर 77ला, कारण आमची फ्लाईट इथनंच आहे. सो 78, 77च्या मध्ये आम्ही थांबलेलो आहोत. आणि मुलांना ॲक्च्युली इथनं ना, इथनं प्लेन बघायला फार आवडतं, हा ना?
आई, मग किती मिनिट्स आहेत एरोप्लेन?
अरे, अजून आपल्याला एक तास आहे आम्हाला.
आपल्याकडे इतके ट्रेन इतके आहे आपल्याकडे.
काय एरोप्लेन आपल्याकडे?
हो, तिकडे बाहेर.
आणि जेव्हा आम्ही आलो तेव्हा सगळा प्रकाश होता आणि आता तुम्ही बघू शकता सायंकाळ झालेली आहे. आता वाजलेले आहे 7 17 मिनिट आणि 8:40ची आमची फ्लाईट आहे, राईट सारा?
आणि हो.
8:40 आणि 7:40ला बोर्डिंग स्टार्ट होणार. सो अजूनही आमच्याकडे फार वेळ आहे. श्रियान, प्लीज. सो छान लॉजमध्ये मस्त, लाऊंजमध्ये मस्त, लॉज म्हटलं मी, <laughs> लॉजमध्ये मस्तपैकी आमचा वेळ घालवला, खाल्लं, त्यानंतर कॉफीसुद्धा घेतली आणि मुलांना खूप छान वाटलं. हो ना श्रेयन? काय डोळे असा करतो घाणेरडा हा. आणि आजकाल ना श्रियान माहिती नाही का, आपण ब्लॉग स्टार्ट केला की असा काहीतरी विचित्र चेहरा करतो, हो ना?
तर चला आता ना लगेच बोर्डिंग वगैरे स्टार्ट होणार. बेटा, मोबाईल आहे खाली श्रियान.
ओके.
सो आम्ही जेवढा वेळ तिकडे होतो ना लॉन्चमध्ये, तेवढा वेळ ना मस्तपैकी सगळं मोबाईल चार्ज म्हणा किंवा काय, निवांत वेळ घालवला. आणि पहिल्यांदा असं झालं की ट्रॅव्हलिंगच्या सुरुवातीला, प्लीज थांब, ट्रॅव्हलिंगच्या सुरुवातीला आमची धावपळ अजिबात झाली नाही. मस्त रिलॅक्स असून आमचं जे काही ट्रॅव्हलिंग आहे ती होती आहे. अदरवाईज ना नेहमी थोडी ना थोडी धावपळ होत असते, पण यावेळेस नाही. काय या श्रियांचं काहीतरी वेगळं सुरू असतं. हो ना? आपण कुठे चाललोय श्रियान?
सौदी.
कसं वाटतंय तुला जातोय तर?
घाण.
का रे? का? तुला का घाण वाटतंय?
कारण सौदीला.
कारण सौदीला चाललोय. आणि तूच बोलला ना सकाळी की आपण सौदीला चाललोय, मला फार आवडतं.
नाही आवडत.
5-5 मिनिट्स नंतर त्याचे ना मत तो बदलत आहे. आणि ना मुलांना इथनं जे काही एरोप्लेन दिसतं ना, ते बघण्याची मजा खूप वाटतं. त्यामुळे हे बघा, इथनं ॲक्च्युली ना एरोप्लेन फारच जवळ वाटतं. सो श्रियान ॲक्च्युली चेक करतोय की एअर अरेबिया कुठे आहे आणि त्याला माहिती आहे, सॉरी, एअर इंडिया. आणि इकडे सारंग, सारंग, सारंग ॲक्च्युली बघतोय.
आपला एरोप्लेनचा नंबर AI 935, आपला aeroplane.
Right, 935, perfect.
Can I see?
Yes, you can see, but okay, just let, wait, wait, wait. तर श्रियान, आपण कुठल्या फ्लाईटने चाललोय?
Air Arabia.
Air Arabia नाही, श्रियान सांगतो कुठल्या?
Air India.
Air India. आणि नेहमी आपण कुठल्या फ्लाईटने जातो?
Air
Arabia.
Air Arabia.
आणि आज कुठल्या चाललो?
Air India.
बोर्डिंगला अजून वेळ आहे, त्यामुळे हे चौघेही इथे बसलेत आणि काहीतरी ट्राय करते. आणि श्रियानला तर खरं तर कम्प्युटर येत नाही, तरी सुद्धा तो त्याचं त्याचं काहीतरी ट्राय करतोय. काय करतोय श्रियान? ए श्रियान, बघा. काय म्हणालीस? मजा येत आहे? ओके. आणि तिकडे इरा, अहो सारंग, जरा साईडला हो, इराणी काहीतरी केलंय. साईडला. इरा, काय करतेस?
सर्कल ड्रॉ करते.
सर्कल ड्रॉ करते.
आई ग.
आ?
ते कसं लागलं ना?
डिजिटल क्लॉक कुठे गेला?
Digital clock, I don't know, तो अॅनालॉग केलंय त्याला.
बाबा.
आणि काय काय काढणार आहेस त्यात? ॲक्च्युली आमच्या इथलं ना <coughs> बोर्डिंग ॲक्च्युली स्टार्ट झालेलं आहे. बघा, मी बोले ना, 77 गेट नंबरला. आणि आता बरेच लोक क्यूमध्ये आहे. सो आम्ही ठरवलं यावेळेस की आपण नेहमी लवकर जातो, तर यावेळेस खरंच म्हणजे अत्यंत निवांतपणे असं आपला ट्रॅव्हलिंग करायचं आहे. त्यामुळे ही क्यू अर्ध्या अधिक झाली ना, त्यानंतरच आम्ही बोर्डिंगला स्टार्ट करूया, म्हणजे आम्ही जाऊया क्यूमध्ये. तोपर्यंत मुलं इथे खेळतात आहे. बघा, 8 वाजून 13 मिनिट झालेले आहेत आणि 8:40ला आमची फ्लाईट सुटणार. इरा, काय काय बनवणार आहे? आणि जस्ट मी इरानियाला ना स्वेट शर्ट घालून दिले, जेणेकरून त्यांना थंडी वाटणार नाही. आणि माझा श्रियान बघा, श्रियानला सकाळपासून स्वेट शर्ट, स्वेट पॅन्ट घालून दिले, त्यामुळे तो काय ओनली वन रे, काय बोलतो तो? एरोप्लेन ओनली वन आहे. ओके. तर आता जस्ट आमचं बोर्डिंग झालेलं आहे आणि मुलं बघा कसे धावतात आहे. सो सकाळपासून म्हणजे आम्ही किती आधीपासून निघालेलो ना सारंग, चेकआउट फार लवकर केलं तरीसुद्धा इथेच अजिबात बोर झालं नाही, कारण इथला जो काही आम्ही आमचा प्लॅन लाईनअप केलेला होता तो तसा सक्सेसफुली वर्कआउट झाला, त्यामुळे अजिबातच आम्हाला बोर झालेलं नाही इथे. इरा काय करते? सगळं रीड करणार, इन्स्ट्रक्शन सगळं रीड करते.
मला खूप छान वाटतं कारण मी window seat.
Window seat. Last time कोण होतं विंडो सीटला? श्रियान. आणि यावेळेस इकडे आहे निया, इकडे आहे इरा आणि श्रियान तिकडे बसले सारंग सोबत.
मी श्रेयांना श्रेयानू बोलते.
अच्छा. तर फायनली मुंबईवरून आमचं फ्लाईट सुटलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता जो काही व्ह्यू आहे फ्लाईटमधनं मुंबई किती छान दिसते. जेव्हाही नागपूरवरनं आम्ही निघतो तेव्हासुद्धा मी हा व्ह्यू नेहमी कॅप्चर करत असते, तर म्हटलं मुंबईवरनं सुद्धा हे कॅप्चर करावं. आणि इथे मी बघते मूवी, मोबाईलमध्ये ऑलरेडी मूवी डाउनलोड केलं होतं, कारण मला ना ही 2-3 तासाची काही जर्नी असते, यात झोप जनरली मला येत नाही, त्यामुळे मी माझ्यासाठी ही सोय केली होती. आणि इकडे इरा जी आहे ही छान अशी झोपली आहे आणि नियाला म्हटलं तू जरा मूवी जर तुला बघायचं असेल तर एक तिला कॉर्ड दिलेला मी हेडफोनचा, सो तिने सुद्धा जरा बघितलेला. आणि <clears throat> मी इकडे छान माझी मूवी एन्जॉय करते आहे आणि दोन्ही मुली आता छान झोपी गेल्या आणि तेवढ्यात आलं आहे जेवण. सो जेवणात काय काय भेटलं आहे यावेळेस ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तो सर्वप्रथम ना मला असं टेन्शन होतं यावेळेस की जेवण आलं आहे आणि दोन्ही मुली झोपल्या होत्या, पण म्हटलं चल ठीक आहे हरकत नाही, आपण तरीसुद्धा आपल्या जेवणाला सुरुवात करावी. सो जेवणामध्ये छान मसाला राईस आणि ग्रेव्ही होती, त्यानंतर ओट्स केक, दही आणि पाव होता. सो फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत सौदी अरेबिया येथे. आमची फायनली इथे लँडिंग झालेली आहे, सेफली आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. आणि इथे सुद्धा आता मस्त अशी रात्र आहे. तर इथे जरा वेटिंग एरियामध्ये आम्ही थांबलो. वेटिंग म्हणजे जरा बरेचसे लोक उतरतात ना, त्यामुळे मग जरा क्यूमध्ये थांबावं लागतं. सो मी इथे निवांत बसलेली आणि मुलींना म्हटलं तुम्हीसुद्धा उठा, आता आपण पोहोचलेलो आहोत सौदी अरेबियामध्ये. तर इथे निया उठली आहे, पण इराला जरा अजूनही झोप येतच होती. सो त्यासाठी मला थोडा वेळ हवा होता, म्हणून मी उभीसुद्धा झाली नाही आणि निवांत इथे बसून राहिली. कारण शेजारी सारंग होते. सारंग बोलले आपण जरा लेटच उतरूया, कारण यावेळेसचा हा जो प्रवास होता हा निवांत केला, त्यामुळे हा सुद्धा जो आपण सौदीत पोहोचलो आहे हा सुद्धा छान निवांत होऊ दे. सो फायनली आम्ही इथे आमच्या बॅग्स ज्या आहे कलेक्ट करण्याकरिता आलेलो आहोत. आणि इकडे मुलं बरोबर त्यांची म्हणजे जो आमच्या बॅगचा कलर आहे हा कुठला आहे असं सांगून सारंगकडनं त्या सगळ्या बॅग्स उचलून घेत आहेत. सो आत्ता पोहोचलेलो आहोत सौदी अरेबियामध्ये आणि इथलं वातावरण खूप म्हणजे खूप भयंकर थंड आहे.
आम्ही मुंबईवरून आलो. मुंबईला बऱ्यापैकी गरम होतं आणि इथे सध्याचं टेम्परेचर आहे 11. आम्ही पोहोचलोय, इतकी थंडी वाटते सारंग. आणि हे बघा, श्रियानी कवर सुद्धा केले. श्रियान, कसं वाटतंय? थंडी वाटते? नाही वाटते? आणि बघा, कवर सुद्धा करून घेतलंय. आणि हे बघा, थंडी वाटते ना? ठीक आहे. सो मी यांच्या
के भी थोड़ा आगे खड़े हैं हम.
सो यांच्या ना कॅप्स वगैरे मी सगळ्या ऑलरेडी घेतल्या आहेत. मला माहिती होतं इथे फार थंडी असणार आहे, त्यामुळे. तर आता मी यांना पहिले कॅप घालून, तर आता मी इराणी अशेला छान अशा वुलन कॅप्स घालून दिलेत. बरं वाटतंय आता जरा इरा, हो ना? आ? थंडी नाही. चल, आपल्या गाडी सुद्धा आली आहे, टॅक्सी बोलवलेली ती सुद्धा आली आहे. चला सारंग. तर जस्ट आम्ही घरी पोहोचलोय आणि आल्या आल्या बघा किती छान नवीन कार्पेट लागलाय, त्याच्यामुळे घर मस्त अगदी फ्रेश वाटतंय आणि पेंटिंग सुद्धा झालंय घराचं. सो आता हे लगेच आम्हाला कामाला सुद्धा लागावं लागेल. आणि इकडे माझ्या पिल्लू जागेवर चप्पल ठेवतायत ॲज युजल. <laughs> छान वाटतंय ना घराचं कार्पेट? छान वाटतंय ना श्रियान? मस्त कलर वाटतो. येस, चेंज केलंय, चेंज केलंय. कार्पेट चेंज झालंय, घराला पेंटिंग तर झालंय. आणि मी प्रत्येक रूममध्ये जाऊन बघितलं ना, तर मला असं ॲक्च्युली झालंय, घर फार छान दिसतंय. एक मिनिट श्रियान.
पाणी.
घर तर छान दिसतंय, पण ना पेंटिंग केलं त्यामुळे तुम्ही बघू शकता मला घरातलं सध्याची परिस्थिती काय आहे. प्रत्येक रूममध्ये अशीच परिस्थिती आहे हे बघा, कारण त्यांनी ना हे सगळं डिसमेंटल केले असणार, हे बाहेर काढतात आणि हे सगळं पेंटिंग करून देतात. त्यामुळे सध्या घरात असं आहे. मी घर इतकं छान क्लीन करून गेली होती आणि आल्यानंतर मला घर असं काहीसं बघायला मिळतंय. कार्पेट चेंज, घराला संपूर्ण पेंटिंग, पण हे सगळं काढलं गेलं असल्यामुळे हा सगळा पसारा निघालेला आहे. आणि मला असं झालं की अरे, मी पूर्ण ट्रिप करून आली आणि आता घरात फक्त पसाराच पसारा, मला तो सगळं आवरावं लागणार आहे. तर असं छानशी जर्नी तर झाली आहे, पण आता इराणी पण म्हणाले की आई, आता हे सगळं तुला एकटीला करावं लागणार आहे. हे बघा, गेली तेव्हा किचन किती छान ठेवलं होतं मी आणि आलं तेव्हा बघा, कारण कार्पेट चेंज म्हटलं की सगळं काढलं त्यांनी त्यामुळे. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आशा करते आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत श्रियान वॉशरूममध्ये आणि तिथनं तो म्हणतो, तोपर्यंत श्रियान बाय.